आतापासून एसटीतून प्रवास करताना एकही रुपया द्यायला लागणार नाही दिव्यांगांना. रेल्वेमधून पण तेच आणि मेट्रोमध्ये पण तेच, म्हणजे एकही रुपया न देता आपण आता कुठेही महाराष्ट्रामध्ये प्रवास करू शकतो. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कशावरती विश्वास ठेवायचा, कशावरती नाही विश्वास ठेवायचा हे आता दिव्यांगांना समजलं पाहिजे. एक न्यूज व्हायरल होते सकाळपासून की व्हॉट्सअपवरती असेल, यूट्यूबवरती असेल, इंस्टाग्रामवरती असेल, टेलिग्रामवरती असेल, कुठेही फेसबुकवरती पण सगळीकडे न्यूज व्हायरल होतीये की व्हिडिओज पण आलेले आहेत तशा त्या व्हिडिओजचे लिंक्स मला 2-3 आलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. न्यूज काय व्हायरल होते ते पहिला सांगतो, मग खरं आहे की खोटं आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया, किंवा कोणत्या गोष्टीवरती विश्वास ठेवला पाहिजे, कोणत्या गोष्टीवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे याच्यावरती आपण चर्चा करूया. न्यूज अशी आहे की आता इथून पुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या बसेस फिरतात त्या बसेस, परत मेट्रो आणि परत लोकल ट्रेन असेल किंवा बाकीचे ट्रेन्स असतील तर त्यात प्रवास करताना दिव्यांगांना आता एकही रुपया द्यायला लागणार नाही किंवा फ्री प्रवास आपला झालेला आहे, असं 100% सवलतीवरती आपल्याला प्रवास करता येणार आहे म्हणून अशी न्यूज व्हायरल होती आहे. आणि हे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत म्हणून सांगण्यात येत आहे. हे आजपासून घडलेलं आहे असं सांगण्यात येते ते की पहिला जे आपण 25% द्यायचो, म्हणजे 100 रुपये जर तिकीट असेल तर 25 रुपये आपण तिथे द्यायचो, किंवा 1000 रुपये तिकीट असेल तर तिथं आपण 250 रुपये द्यायचो, आपल्याला 250 रुपये बसायचं तिकीट. बाकीच्यांना जर 100 रुपये तिकीट असेल तर आपल्याला 25 रुपये तिकीट बसायचं. तर या गोष्टी आहेत तर त्या आता बंद झालेल्या आहेत. आपल्याला फक्त आपल्याला बिन पैसे देता आपल्या आरक्षित सीटवरती जाऊन बसून आपण प्रवास करू शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. तर ही यात कितपत सत्य आहे आणि कितपत खोटं आहे हे तुम्ही ठरवा. मी तर ठरवलंय, सगळे हे ज्या अफवा पसरवतात कोणावरती विश्वास ठेवायचा कोणावरती विश्वास ठेवायचा नाही आता आपल्या दिव्यांगांना समजलं पाहिजे. कारण आपण अंधविश्वासावरती विश्वास ठेवतो आणि तोंडावरती पडतो आणि त्याचं नुकसान किंवा त्याचा त्रास, त्याच्या वेदना त्या फक्त आणि फक्त दिव्यांगाला होतात, आपल्याला होतात ना, दुसरं कोणाला होत नाहीत, लक्षात घ्या. तर हे न्यूज पसरायचं, व्हायरल व्हायचं कारण पहिला सांगतो तुम्हाला. तर पहिला म्हणजे जे रामदास आठवले जे आहेत, जे RPIचे अध्यक्ष म्हणूया किंवा प्रमुख म्हणूया आणि केंद्रात मंत्री आहेत ते राज्यमंत्री, तर ते पत्र दिले होते जे देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री आपले, तर त्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिले होते की बाकीच्या राज्यांप्रमाणे आपल्याही राज्यामध्ये ST प्रवासामध्ये दिव्यांगांना 100% सूट मिळाली पाहिजे, हे दिलं होतं. त्याचा विचार अजूनपर्यंत झाला नाही झाला त्याच्या बाबतीत आपण दो भाग दुय्यम आहे. आणि दुसरे आत्ता चर्चा होण्याचं कारण काय, तर वर्षा गायकवाड जे आहेत, ज्या खासदार आणि ज्या माजी मंत्री आहेत, ज्या काँग्रेसच्या माजी मंत्री म्हणजे काँग्रेस ज्या वेळेला सत्तेमध्ये होतं त्यावेळेला माजी मंत्री आहेत त्या, तर त्यांनी एक पत्र लिहिलं किंवा त्यांनी एक मागणी केली मुख्यमंत्र्यांच्याकडे की जे काही मुंबईमध्ये राहणारे दिव्यांग आहेत तर त्यांना जे काही STमध्ये म्हणजे ते बेस्टमध्ये असेल किंवा बाकीच्या ज्या काही रेल्वेमध्ये किंवा मेट्रोमध्ये त्यांना सूट मिळाली पाहिजे म्हणून सूट. तर त्याचा विचार करता लक्षात घ्या, तर मुख्यमंत्र्यांनी असे आदेश काढले की जे मेट्रो 3 आहे, म्हणजे मेट्रो 1 आहे ती ह्याला पळते, जे फ्लोअरवरनं पळते, 2 आहे ती दुसरीकडून पळते आणि तिसरी मेट्रो 3 जी आहे तर ती भुयारी मार्गाद्वारे पळते, म्हणजे खालून जमिनी खालून पळते ती. तर त्यामध्ये त्याला 25% सूट देण्यात आलेलं आहे दिव्यांगांसाठी. ही बातमी आहे, हे पत्र आहे, हे परिपत्रक निघालेलं आहे. आणि व्हायरल काय होतंय किंवा चर्चा कशाची होते की ST मध्ये पण सूट मिळाली, मेट्रोमध्ये पण सूट मिळाली आणि रेल्वेमध्ये पण सूट मिळाली. हे गोष्टी व्हायरल करतायत लोक. तर आपण किती विश्वास ठेवायचा याच्यावरती आणि किती काय करायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. मेट्रो 3ला फक्त दिलेला आहे. मेट्रो 3 म्हणजे 1, 2, 3 अशा 3 मेट्रो आहेत तिथं मुंबईमध्ये फिरणाऱ्या. आणि त्या फक्त मुंबईमध्ये जी मेट्रो फिरते तर त्यातल्या तिसऱ्या नंबरच्या मेट्रोला हे सूट देण्यात आलेलं आहे. ना की महाराष्ट्रातील बसेसना, ना की महाराष्ट्रातील STना, ना की रेल्वेला, लोकलला किंवा मेट्रोला. खरं तर मागणी ही खूप दिवसापासून आहे की जसं गुजरात असेल किंवा कर्नाटक असेल किंवा जसं राजस्थान वगैरे बाकीचे राज्य आहेत तसं महाराष्ट्रात ही दिव्यांगांना किंवा दिल्ली असेल, महाराष्ट्रात ही दिव्यांगांना 100% सूट किंवा 100% सवलतीवरती ST मध्ये प्रवास करता यावा असं ही मागणी आहे. पण ती अजून पूर्ण झालेली नाही आहे. फक्त त्यातली एक मागणी म्हणूया किंवा त्यातला एक क्ल्यू फक्त हे केलेला आहे, ते पण 25% केलेला आहे. तो 25% चार्जेस बसतील किंवा 25% सूट दिली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आपण काय करतोय की अर्धवट गोष्टी किंवा ते अर्धवट ज्ञान किंवा अर्धवट ज्ञान आपण घेतो, अर्धवट व्हिडिओ बघतो. त्याच्यामुळे मी दरवेळेला सांगत असतो की व्हिडिओ पूर्ण बघत चला, मुद्दे व्यवस्थित ऐकत चला, जरा शांत डोक्याने मुद्दे ऐका आणि मग त्याच्यावरती रिॲक्ट करा. आपण हे करत नाही आणि उगाचच चर्चेला एक मुद्दा घेऊन बसतो आपण. तर या गोष्टी झालेल्या नाही आहेत. फक्त त्या मुंबई मेट्रोचं जे काही मेट्रो 3 आहे, आता जे ही गोष्ट बाकीच्यांना लक्षात येणार नाही, जे खेडोपाडीत राहतात किंवा जे छोट्या मोठ्या शहरात राहतात त्यांना लक्षात येणार नाही, पण मुंबई, पुणे किंवा नागपूर सारख्या ठिकाणी राहतात तर त्या दिव्यांगांना लक्षात येईल किंवा त्या लोकांना लक्षात येईल की मेट्रो 1, 2, 3 हे प्रकार काय आहेत ते, कारण त्यांना ते दररोज प्रवास करतात, त्यातून त्यांना ते माहीत आहे, लक्षात घ्या. मग त्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मेट्रोमध्ये सूट मिळालेली आहे. आणि मेट्रो 3 ही भुयारी लेवल म्हणजे जवळपास आपण वरती जर चढायचं म्हटलं तर 15 मजले वर चढावं लागतात, 10 ते 15 मजले चढावं लागतात, तेवढं खाली उतरायला लागतं, तेव्हा ती मेट्रो आपल्याला मिळते किंवा तेव्हा त्या मेट्रोमध्ये आपण बसून प्रवास करू शकतो. म्हणजे ते लिफ्ट असेल किंवा शिड्या उतरून जाऊन करायचं, ते प्रत्येक दिव्यांगाला शक्य नाही आहे, लक्षात घ्या. प्रत्येक दिव्यांगाला ती गोष्ट शक्य नाही आहे, पण तरी दिलेला आहे. काय तर असू दे, म्हणजे चांगल्या गोष्टी करतंय सरकार म्हणल्यानंतर अभिनंदन केलं पाहिजे, पण हीच गोष्ट सगळीकडे झाली पाहिजे. मग ते पुणे असेल किंवा बाकीच्या ज्या नागपुरात मेट्रो चालू आहे किंवा बाकीच्या सगळीकडे जिथं जिथं मेट्रो चालू आहे तर तिथं मेट्रोमध्ये ते गोष्ट जर घडली पाहिजे किंवा ती गोष्ट घडायला पाहिजे आणि दिव्यांगांसाठी घडली पाहिजे. फक्त मेट्रोच नाही तर लोकलमध्ये असेल किंवा ST मध्ये असेल, सगळीकडे दिव्यांगांना हे सूट मिळाली पाहिजे हीच एक अपेक्षा आहे. कारण दिव्यांगाला 2500 रुपयामध्ये महिना काढणं मुश्किल होतं, त्याच्यामुळे प्रवासासाठी त्याला खर्च अतिरिक्त येतो किंवा प्रवास करायचा असतं, जॉबला जायचं असतं म्हणा किंवा काहीतरी कामानिमित्त, शाळेनिमित्त, कॉलेजनिमित्त जायचं असतं, तर त्याच्यासाठी त्याला खर्च येतो. 2500 रुपयामध्ये महिना भागत नाही. तर याच गोष्टी आहेत, या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आणि अफवांवरती विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे तुमचे प्रश्न आहे तुमचा, पण अशी गोष्टी कोणतीही घडलेली नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी असा कोणताही आदेश काढलेला नाही आहे की ST प्रवासात सूट मिळेल किंवा ST प्रवास सूट झालेला आहे. बाकीच्या गोष्टी फक्त मेट्रो 3 यामध्ये सूट मिळालेली आहे, यामध्ये सवलत दिलेली आहे, बाकीच्यांना कोणालाही नाही आहे असे निर्णय झालेला नाही आहे. त्याच्यामुळे अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणतेही परिपत्रक निघालेलं नाही. जोपर्यंत परिपत्रक किंवा GR बघितला जात नाही तोपर्यंत विश्वास ठेवायचा नाही, एवढंच सांगायचं होतं. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.